की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही कारण आमच्या माहिती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली केवळ आणि केवळ त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन यावं त्यांचं जीवन सुखी समृद्धी आनंदी व्हावं आणि ते स्वतःच्या पायावर आमच्या लाडक्या बहिणी उभ्या राहाव्या यासाठी आम्ही निर्णय माहिती सरकारने घेतला आणि आता ई के वाय सी आता विरोधक जे आपोआप पसरवत आहेत ई के वाय सीमुळे असं होईल तसं होईल परंतु ई के वाय सीमुळे हे आधार लिंक आधार कार्ड लिंक होईल आणि आपल्याला ही सो पद्धत जी आणखी सोपी होईल सुलभ होईल आणि त्यांना पैसे मिळतात ते सुलभतेने त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील पारदर्शकता त्याच्यामध्ये येईल आणि त्याचबरोबर ज्या योजना इतरही योजना ज्या आहेत लाडक्या बहिणींसाठी त्या योजनांची देखील माहिती त्यांना मिळेल आणि त्यामुळे ई के वाय सीमुळे कुठलाही संभ्रम मनामध्ये कोणी ठेवू नये ई के सीमुळे आणखी सुलभता आणखी पारदर्शकता आणि सुटीपणा येईल आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये वेळेवर जमा होतील आणि पुन्हा एकदा मी सांगतो विरोधकांच्या अफवांवर कुणीही विश्वास ठेवू नये जेव्हा आम्ही सुरू केलं योजना त्याही वेळेस विरोधकांनी याचा खूप अपप्रचार केला परंतु लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही हे मी पुन्हा एकदा सांगतो कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना ही गेम चेंजर योजना ठरली आणि या महाराष्ट्रामध्ये मा जे लँडस्लाईड विक्री जी मिळाली त्याच्यामध्ये लाडकी बहिणी योजनेचा देखील सियाचा वाटा आहे तरी शेतकऱ्यांचा सगळ्यांचा सर्वसामान्य लोकांच्यामुळेच या महाराष्ट्रामध्ये मा विधानसभेमध्ये लँडस्लाईड विक्री मिळाली त्यामुळे ज्या योजना आमची सुरू केल्या या त्या बंद होणार नाही ज्या योजनांची आम्ही घोषणा केली त्या देखील आम्ही टप्प्याटप्प्याने सुरू करतो बिलकुल लाडक्या बहिणींनी घाबरण्याची चिंता करण्याची आवश्यकता नाही आम्ही सरकार म्हणून आणि त्यांचे लाडके भाऊ म्हणून आम्ही त्यांच्या लाडक्या बहिणींच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत त्यामुळे कुठलीही चिंता आणि कुठलंही काही त्यांनी या योजनेबद्दल संभ्रम मनामध्ये ठेवण्याचं शंका मनामध्ये ठेवण्याचं काही कारण नाही

ये जो सिस्टीम है, और सिस्टीम ट्रांसफर होगी और आएगी उसमें सुलभता में पैसे बराबर जमा हो जाएंगे ऐकल उप मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे चाहा वक्तव्य आंद्रवा हफ्ता सोबत सोला हफ्ता ऑक्टोबर ताप्ता हफ्ते तुम्हारा एकत्र वाटप हो रहा है प्रतिपादन अपने महाराष्ट्र उप मुख्यमंत्री साहब एकनाथ जी शिंदे सोबतच लाडक्या बहिणीनो ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या कधीपासून जून पासून त्यांना साडेसात हजार रुपये मिळणार आहे ज्या बहिणींना जुलै पासून अपात्र ठरल्या होत्या त्यांना सहा हजार रुपये मिळणार आहे ज्या बहिणींना ऑगस्ट पासून अपात्र ठरल्या होत्या त्यांना साडेचार हजार रुपये आणि ज्या बहिणींना आता ऑगस्ट हप्ता भेटलेला होता त्या बहिणींना तीन हजार रुपये भेटणार आहे दिवाळीची मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींनो आपल्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेब यांनी असं प्रतिपादन केलेलं आहे सोबतच हे सांगितलंय की लाडकी बहिणी योजना कधीही बंद होणार नाही पंधरावा आणि सोळावा हप्ता लाडक्या बहिणींना एकत्र मिळणार आहे भाऊभाईजीची ओवाळी स्वतः एकनाथ शिंदे यांचं मोठं वक्तव्य आहे असं तुम्ही व्हिडिओच्या पहिले बघितलं असेल तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये अनेक गोष्टी मिळणार आहेत जिथे ज्या अपात्र बहिणी होत्या म्हणजे कधी जून मध्ये अपात्र होत्या जुलै महिन्यामध्ये अपात्र होत्या ऑगस्ट महिन्यामध्ये अपात्र होत्या अशा बहिणींचे पैसे थांबलेले होते अशा प्रत्येक बहिणीला आता खुश खबर आहे लाडक्या बहिणीनो अशा प्रत्येक बहिणीला आता पैसे मिळणार आहे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर जर तुम्ही असाल तर किती साडेसात हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे जुलैपासून तुम्ही असाल तर सहा हजार रुपये तुम्ही ऑगस्ट पासून असाल तर तुम्हाला साडेचार हजार रुपये आणि नंतर ऑगस्टचा भेटला असेल तर सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा म्हणजे पंधरावा आणि सोळा हप्ता लाडक्या बहिणी तुम्हाला मिळणार आहे असं प्रतिपादन आपल्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांनी दिलेलं आहे तर लाडक्या बहिणीं तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणी जून पासून अपात्र होत्या त्यांनी कमेंट मध्ये आपलं नाव आणि आपला जिल्हा सांगावा मध्ये कोणत्या बहिणी अपात्र होत्या त्यांनी सांगावं ऑगस्ट हप्ता कोणत्या बहिणीला भेटलेला नाही त्यांनी सुद्धा सांगावं अनेक बातमी या न्यूजच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे आणि सगळ्या सबूत सहित दाखवणाऱ्या लाडक्या बहिणीं तो व्हिडिओला शेवटपर्यंत बघा सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे बघा लाडक्या बहिणी सर्वात महत्वाची बातमी की ज्या आठ हजार आठ हजार कर्मचाऱ्यांकडून पंधरा कोटींची वसुली केली जाणार आहे ज्या असं म्हणतात की बोगस लाडक्या बहिणी तर मी इथे बोगस हा शब्द वापरणार नाही कारण की कोणतीच बहीण बोगस नाहीये आहे सरकारने असे निकषच त्यावेळेस आणलेले होते म्हणून सरकारी कर्मचारी बहिला बहिणांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतला पण आता सरकार त्यांच्याकडनं पंधरा कोटी वसूल करणार आहे पंधरा कोटी वसूल करणार आहे ते ही पैसे त्या लाभार्थ्यांनी घेतलेले आहेत म्हणजे कर्मचाऱ्यांनी घेतले त्यांच्याकडनं पंधरा कोटी घेतले जाणार आहे ही बघा एबीबी माझाची न्यूज आहे लाडक्या बहिणींनो लाडकी बहीण योजनेचा लाभ सरकारी कर्मचाऱ्यांकडून तर हे सगळे पैसे घेतले जाणार आहे आणि ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर बरोबर जुलै ऑगस्ट आणि ऑगस्ट महिन्यामध्ये त्या सगळ्या बहिणींना हा पैसा आता त्यांच्याकडनं घेऊन त्या बहिणीला वाटप होणार आहे म्हटलं होतं लाडक्या बहिणींनो की तुमच्यासाठी लढणार आहे आणि तुमच्या हक्कांसाठीच आपण लढतोय आणि आपल्याला आता लाडक्या बहिणींना पैसे भेटणार आहे पैसे आहे लाडक्या बहिणीं बघा लाडक्या बहिणीं सोबतच एक डाटा आलेला आहे गोल्डन डेटा जर तुम्ही या गोल्डन मध्ये बसाल तरच तुम्हाला सगळे पैसे मिळतील लाडक्या बहिणीं जर तुम्ही गोल्डन मध्ये जर बसला नाहीत तुम्हाला काहीच मिळणार ना साडेसात हजार रुपये मिळणार ना सहा हजार रुपये मिळणार ना साडेचार हजार रुपये मिळणार ना तीन हजार रुपये मिळणार सर्वात पहिली स्टेप का असणार आहे दोन तारखेला येणारा जो गोल्डन डेटा आहे या गोल्डन डेटामध्ये तुम्ही बसाल तरच तुम्हाला या योजनेचा फायदा मिळणार आहे तर मग हा गोल्डन डाटा काय आहे खरंच लाभार्थी अपात्र होतील का तुमची ई केवायसी झाल्यावरही तुम्ही अपात्र ठरू शकता लाडक्या बहिणीं हे सुद्धा तुम्हाला सांगतोय तुमची कोणत्या कोणत्या बहिणींची ई केवायसी झाली त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव सांगावं जिल्हा सांगावा सोबतच कोणत्या बहिणींना काही अडचण येत आहे का ते सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे गोल्डन डाटा कुठे मिळणार आहे सगळं व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे गोल्डन डाटा तुम्हाला दोन ऑक्टोबरला महाराष्ट्र सरकारच्या वेबसाईटला मिळणार आहे ज्या या गोल्डन डाटा जर तुम्ही असणार तरच तुम्हाला साडेसात हजार सहा हजार साडे चार हजार आणि तीन हजार रुपये भेटणार आहे अदरवाईज तुम्हाला भेटणार नाही बघा तिथे लिहिलेच आहे बोगस लाभार्थी रोखण्यासाठी बोगस लाभार्थी रोखण्यासाठी सरकारकडून गोल्डन डाटा आणला जाणार आहे साम टीव्हीची न्यूज आहे कोणाची न्यूज आहे लाडक्या बहिणीनो साम टीव्हीची तर गोल्डन डाटा असा असणार आहे की ज्या बहिणी खरंच योजनेमध्ये बसत नाही त्यांना योजनेतून बाहेर काढलं जाणार आहे आणि सोबत जर तुम्ही गोल्डन डाटामध्ये असणार तरी सुद्धा तुम्हाला पैसे मिळणार नाही मग गोल्डन डाटा नेमका काय आहे बघा गोल्डन डेटामध्ये तीस वेगवेगळ्या निकषाच्या आधारावर सरकारकडून नागरिकांची सगळी माहिती एकाच प्लॅटफॉर्मवर आणली जाणार आहे म्हणजे तुमची सगळी डिटेलिंग एकाच प्लॅटफॉर्मवर आणली जाणार आहे तुमची सोबत तुमच्या फॅमिलीची सुद्धा तुमचं नाव पता जन्मतारीख शिक्षणपात्र लग्न झालंय की नाही माहिती माहिती उत्पन्नाचा सोबत कुटुंबाची माहिती बघा संपूर्ण कुटुंबाची माहिती रेशन कार्ड पॅन कार्ड ड्रायव्हिंग लायसन्स जमिनीची मालकी सगळं एका ठिकाणी असणार आहे आणि त्याच्या माध्यमातून मग सरकारला माहिती पडणार आहे की तुम्ही खरंच तुमचं फॅमिली कुठे आहे कुठे नाही अडीच लाखाच्या वरती इन्कम आहे का एका, एका फॅमिलीमध्ये एक अविवाहित आणि दुसरी विवाहित महिलाच लाभ घेताय का सगळं सगळं आर्थिक सामाजिक भौगोलिक इत्यादी तीस वेगवेगळ्या प्रकारची माहिती या डाटामध्ये असणार आहे लाडक्या बहिणींनो बघा सोबतच लाडक्या बहिणींनो जर तुम्ही त्या काय म्हणतो आपण पात्र यादीमध्ये काही हरकत नाही पण गोल्डन डेटामध्ये सुद्धा आहात तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मिळणार म्हणजे मिळणार जर तुम्ही गोल्डन जर नसाल तर तुम्हाला, तुम्हाला, तुम्हाला बगा। बात कि करता ना ना तो मिळणार नाही बघा अजून आनंदाची बातमी आहे की ई केवायसी करताना अनेक लाडक्या बहिणींना समस्यांना तो समोर जावं लागत होतं तर या समस्यांचं वितरण करण्यासाठी या समस्यांना थांबवण्यासाठी सरकारने हेल्पलाईन नंबरवर जारी केलेला आहे या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही कॉल करा आणि तुमच्या जे काही इश्यू असतील तुम्ही ते सरकारला सांगा तुमचे इशू या ठिकाणी सॉल्व्ह केले जसं की तुम्हाला काय सांगायचंय की जेव्हा तुम्हाला सेकंड ओटीपीचा इश्यू येतो लाडक्या बहिणींना सेकंड ओटीपी म्हणजे काय पती आणि वडील त्यांची इन्फॉर्मेशन ऍड करायची आपल्याला बरोबर पती आणि वडील यांची इन्फॉर्मेशन ऍड करायची आहे तुम्ही कधी करणार पतीची आणि इन्फॉर्मेशन वडिलांची इन्फॉर्म तुम्ही जर अविवाहित असाल तर वडिलांचं आधार कार्ड तुम्हाला लागेल जर तुम्ही विवाहित असाल तुम्हाला कोणाचं आधार कार्ड लागेल पतीचं बरोबर जर तुम्ही फॉर्म वडिलांच्या नावाने भरला होता जेव्हा तुम्ही लग्न व्हायचं होतं आणि वडिलांच्या नावाने फॉर्म भरला होता तर तुम्हाला कोणाचं लागेल वडिलांचं लागेल पण आता तुमचं अपडेट झालेला आहे लग्नानंतर तुम्हाला कोणाचं लागणार आहे पतीचं लागणार आहे लाडक्या बहिणीनो त्यानंतर लाडक्या बहिणीनो जो नंबर आहे तुमचा काहीही इश्यू असल्या असला, तुम्ही या नंबरला सांगा बघा पहिला नंबर आहे वन एट वन वन एट वन हा हेल्पलाईन नंबर आहे या नंबरला कॉल करा तुमचे जे काही अडचणी असतील जसं की ओटीपी येत नाही ओटीपी आला तर तो तो ओटीपी एंटर करण्याचा बॉक्स येत नाही प्रत्येक इशू इथे टाका तुमचा सॉल्व्ह होईल समजा हा नंबर लागला नाही कोणता नंबर टाकायचा हा नंबर डायल करायचा वन एट डबल झिरो वन टू झिरो एट झिरो फोर झिरो या नंबरला लावून सुद्धा लाडक्या बहिणींना तुम्ही तुमची कंप्लेंट करू शकता आणि त्याच्या माध्यमातून तुमचे काय होऊ शकतं इथे जे अडचणी आहे याचं समाधान तुम्हाला भेटू शकतात आणि जर तुम्हाला समाधान तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा जेणेकरून बाकीच्या बहिणींना याचा लाभ होईल त्याच्यानंतर लाडक्या बहिणीनं अजून एक महत्वाची सूचना मी तुम्हाला देतोय की लाडकी बहीण ही योजना आहे आता लाडक्या बहिणींना सावधान राहण्याचं काम आहे भलेही तुमचा असा मॅच झाला असेल सक्सेस तुमची ई केवायसी पडता आणि यशस्वीत्या पूर्ण झालेली असेल ई केवायसी पूर्ण तरीही अपात्र बहिणी आता पुन्हा बंद ठरू शकतात कारण ज्या ही अपात्र बहिणी होत्या त्यापैकी ज्या बहिणी खरंच गरज गरजू होत्या त्यांना पैशाची गरज होती त्या गर्ज, प्रत्येक बहिणीला आपल्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेबांनी वचन दिलेलं आहे की भाऊबीजीची उवाळी मी देणार म्हणजे देणार कारण ही जी ए केवायसी चालू होती ती ऑक्टोबर महिन्यानंतर चालू होणार आहे म्हणजे ज्या ज्या बहिणी पात्र असतील त्यांना मग ऑक्टोबर नंतर पैशाचा वाटप होतील पण आता सप्टेंबर आणि ऑक्टोबरसाठी त्यांच्यासाठी महत्वाची सूचना आहे की ज्या बहिणी योग्य असतील त्यांनाच आता काम मिळणार आहे लाभ मिळणार आहे बघा लाडक्या बहिणींनो ही केवायसी प्रोसेस खूपच सोपी आहे फक्त पाच मिनिटांमध्ये तुम्हाला होतं खूपच सोपी आहे पण याच्या माध्यमातून सरकारने काय ठेवलेला हो आहे मोठा डाव म्हणजे साधलेला आहे कारण तुम्ही तुमची तर माहिती घेतलीच आहे पण तुमच्या पती आणि तुमच्या वडिलांची माहिती घेतली आहे सोबतच यांची माहिती जर भेटली असेल सरकारला तर त्यांना काय मिळणार आहे कुटुंबाची माहिती मिळणार जर तुमच्या पतीची माहिती भेटली तर पतीकडल्या कुटुंबाची माहिती मिळेल आणि वडिलांकडला भरला तर वडिलांची सगळी माहिती मिळेल जेणेकरून लाडक्या बहिणींनो तुम्ही अडीच लाखाच्या वर जाल आणि तुम्ही अपात्र ठराल हे सरकारचं मोठं धोरण आहे त्या बहिणींना गरज होती त्याच बहिणींना लाभ द्यायचा असंही सरकारचं म्हणणं आहे बघा महाराष्ट्र राज्याचे म्हणजे आता कोणत्या बहिणींना भेटणार नाही कोणत्या बहिणी एक विवासी नंतर बाद ठरू शकतात त्या महाराष्ट्राच्या रहिवासी नाही आहे त्या बहिणी एका घरामध्ये एक अविवाहित आणि दुसरी विवाहित बहीण आहे त्याच बहिणींना असं जर असेल तर मिळणार नाही किमान एकवीस वर्ष पूर्ण आणि पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत जर तुम्ही एकवीस आणि पासष्टच्या मध्ये तरच तुम्हाला लाभ मिळेल लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते म्हणजे जो ही लाभार्थी आहे जी लाडकी बहीण आहे तिचं आधार आणि जे बँक खाते आहे लिंक पाहिजे सेडिंग पाहिजे लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी पाहिजे लाभार्थी लाभार्थी कुटुंबाचे आई बाबा भाऊ बहीण पती हजब सासरे सासू देर ननद आहे ना मला सांगा अडीच लाखामध्ये खरंच कुटुंबाचं चा उदारनिर्वाह चालेल का वर्षभरामध्ये सरकारने थोडासा तरी विचार करायला पाहिजे याच्याबद्दल नंतर बघा लाडक्या बहिणीनो ज्याच्या कुटुंबातील आय करदाता म्हणजे आय टी आर फाईल करत असाल तरी सुद्धा तुम्हाला मिळणार नाही ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे सरकारी किंवा भारत कर्मचारी असेल कंत्राटी असेल स्वयंसेवकी कामगार असेल तरी सुद्धा तुम्हाला मिळणार नाही म्हणजे मिळणार नाही लाडक्या बहिणी तुम्ही अपात्र ठरणार तुम्ही एखाद्या योजनेचा लाडकी बहीण सोडून दुसऱ्या बहिणी योजनेचा फायदा घेत असेल संजय गांधी निराधार आहे शामणबाई योजना आहे जर याचा फायदा घेत असाल तर तुम्हाला ह्या योजनेचा फायदा मिळणार नाही त्यांच्या कुटुंबातील आमदार खासदार असेल त्यांना सुद्धा लाभ मिळणार नाही भारत सरकारमध्ये राज्य सरकारमध्ये बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष संचालक आणि सदस्य जर असाल तरी सुद्धा मिळणार नाही आणि तुमच्या घरी जर चार चाकी वाहन असेल तरी सुद्धा तुम्हाला इथून काढून टाकलं जाणार आहे महिला बा बाल विकास विभाग महाराष्ट्र ऑथेंटिक इन्फॉर्मेशन सगळ्यात लाडक्या बहिणीं त्यानंतर लाडक्या बहिणींनो मी तुम्हाला हे सांगतो की जर तुम्ही हा सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये टाका तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये टाका आणि तुम्ही कधीपासून अपात्र होता ते सांगा म्हणजेच काय पंधरावा आणि सोळा हप्ता तुम्हाला एकत्र मिळणार आहे म्हणजे तीन हजार रुपये हे जे पैसे आहे आता तुमची ई केवायसी ई केवायसी संपायला अठरा नोव्हेंबर लागणार आहे म्हणजे तुम्हाला आता सगळ्यांना सरसकट पंधरा आणि सोळा हप्ता मिळणाऱ्या लाडक्या बहिणींना भाऊबीजीचं बीज उवाळणी मिळणार आहे त्या बहिणी जून पासून अपात्र उठला त्यांना साडे सात हजार रुपये मिळणार आहे कारण की ज्याही कर्मचारी बहिणींनी अयोग्यरित्या पैसे मिळवलाय त्यांच्याकडनं वसुली होणार आहे आणि तुमच्या अकाउंटमध्ये पाठवले जाणार आहे तुमच्या अकाउंटमध्ये तुम्हाला मिळणाऱ्या लाडक्या बहिणींनो सोबतच तेरा हप्त्यापासून ज्या बहिणी अपात्रतो त्यांना सहा हजार रुपये चौदाव्या हप्त्यापासून ज्या बहिणी अपात्रतो त्यांना साडेचार हजार रुपये आणि ज्या बहिणी पंधरावा आणि सोळा हप्ता म्हणजे चौदा हप्तापर्यंत भेटला आणि आता पंधरावा आणि सोळा हप्ता पाहिजे असेल त्या बहिणींना आता मिळणार म्हणजे मिळणार आणि मग आता तुम्ही म्हणाल सर आम्ही तर ई केवायसी मध्ये हे पात्र ठरलो होतं आम्हाला मिळणार की नाही तर लाडक्या बहिणीनं तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता मिळणार म्हणजे मिळणार पण त्याच्यानंतर जेव्हा ई केवायसी सगळी प्रोसिजर कम्प्लीट होईल त्याच्यानंतर तो लाभ तुम्हाला मिळतील की नाही सांगता येणार नाही म्हणून लाडक्या बहिणीनं तुम्हाला नेहमी सांगतो की ऑथेंटिक व्हिडिओकडे बघत चला जशा पद्धतीने मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती देतो तसंच विद्यार्थी मित, विद्यार्थी मित्रांनो म्हणतो लाडक्या बहिणींनो महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा जेणेकरून त्यांना एक योग्य माहिती मिळेल की आपल्याला आता पैसे भेटणार आहेत आणि लाडक्या बहिणीनं आपली दिवाळी आणि दसरा खूप छान जाईल कारण की सगळे पैसे भेटणार आहेत तसं लाडक्या बहिणीनं तुमच्या मागणीसाठी मी आतापर्यंत सरकारपुढे मागणी करत आहोत सगळ्या सरकारला झुकवत आहोत लाडक्या बहिणीनं तुम्ही व्हिडिओला सपोर्ट करा काय होईल आपण थोडस बाकीच्या व्हिडिओमध्ये चुकीची माहिती देऊन सुद्धा तुम्ही ते तसं करता पण आपण ऑथेंटिक माहिती देतो तर महाराष्ट्रातील दे तमाम महिन्यांपर्यंत पोहोचता जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला बरोबर आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद महाराष्ट्र